माया मया मतानं चालते, तोया मतानं होणार
नाही.
देव खोड्या करे. आई म्हणते, मग आता काही करू नको रे, थकून गेली रे मी. आईना काय केलं हो? चाल माझ्यासंग. कुठं? नदीवर नेलं. आई धुणं धुवायला लागली. हे बसले बलराम दादा आणि भगवान श्रीकृष्ण. बसल्याच्या नंतर मग पृथ्वी माता प्रगट झाली. वर्णन आहे, जेणे पृथ्वी तृप्त केली, त्यासी यशोदा भोजन घाली, नवल केवडे केवडे न कडे कान्होबाचे. पृथ्वी माता प्रकट झाली. देवा, मी काय देऊ तुम्हाला? म्हणे, तुला जे वाटते ते दे बा. म्हणे, मापाशी माती आहे, हे माती अशी आहे, याच्यात एक दाणा टाकला का 10 दाणे निघते. देव म्हणे, दे मग. दिली हातावर माती, मग खाल्ला, मारला गप्पा देवानं, पार माती खाणं सुरू. आई आली, का रे काय खाल्लं? तोंड उघड, तोंड उघड, तोंड उघड. नाही उघडत. बलराम दादा लागला चुगल्या करायला. आई, यानं काय खाल्ली? कृष्ण म्हणते, आई, हा चोनक्या करून राहिला. आई व आई, आई व आई, नाही खाल्ली म्या माती, आई व आई, नाही खाल्ली म्या माती.
आई व आई, नाही खाल्ली म्या माती, आई व आई, नाही खाल्ली म्या माती.
बलराम दादा खोटं बोलतो.
बलराम दादा खोटं बोलतो.
बलराम दादा खोटं बोलतो.
बलराम दादा खोटं बोलतो.
आई व आई,
आई व आई, नाही खाल्ली म्या माती, आई व आई, नाही खाल्ली म्या माती, आई व आई, नाही खाल्ली म्या माती.
आई म्हणे, तरी तोंड उघड. उघडलं तोंड, पूर्णच्या पूर्ण ब्रह्मांड कायच्यात दिसलं? मुखामध्ये दिसलं. महाराज सांगतात, अनंत ब्रह्मांडे परी हा बालक हा, त्याच्यापाशी सगळं आहे जी.
उदरी, बालक नंदा घरी.
त्याच्यासमोर कुचर नीतीपणा चालत नाही, कूटनीती चालत नाही, सत्व गुणेने सत्व चिंतन त्याच्याजवळ चालते. लक्ष द्या का? दररोज देवाले नाही धुतलं ना तरी जमते. पटलं काय? हिवाळा लागला तर तुम्हाला गरम पाणी पाहिजे अंग धुवाले, आणि त्याला थंड पाण्यात बुडवता तुम्ही. हा, असं नाही राहत. मी म्हणतो देवाला नाही धुतलं तर चालते. मी साऱ्या महाराज लोकांपेक्षा उलटा सांगणारा माणूस आहे. 10 दिवस देव धुवू नका, पण मन एवढं साफ ठेवा का देवानं म्हटलं पाहिजे का मी आज नाही धुतलं तरी याच्याच घरात राहतो. का? कारण याचं मन कसं आहे? साफ आहे. त्याचं मन साफ पाहिजे. मन जर शुद्ध राहिलं, मन जर चांगलं राहिलं तर जीवन सफल होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग आता काय करायचं? आई म्हणते.